चुलीव काय ठेवलंय बाहेर ग? बटाटा इथं वय. हळकुंड फुटली ती वय. किती भरती हळकुंड? आयला कमी पडते ती मग हा.
किती आणली तुम्ही?
मी आणलीच नाही ती अगं.
का?
उघडलं नव्हतं ना, बरं उशीर होईल.
थांबायचं मग घडीभर.
गडीभर थांबून परत तुला न्यायचंय गावात दवाखान्यात.
जायचं होतं ना चालत.
किती वाट डोसायचं?
तिसरा.
चालत जाणार होता का तुम्ही?
मग आम्ही आमची तुम्ही येईल तेव्हा येईल येणार.
काय लागा, 11 वाजता उघडणार होता ती. मी तो पण थांबायचं का तिथं सांग. हा, आता काय करतो मी, कोणाला ताणायला सांगतो.
बरोबर.
हा.
हो.
वर का तुमचं <clears throat> आले बघ आता फलटवून कुरिअर देऊन. सकाळ सकाळ कुरिअर दिलाच हे का नाही ग? लागा मला नाही ठुलं वय.
ठेवलं की बाया पातेलं.
बया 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 बया.
खा, घेऊन खा.
कशाचं बया आणि कशाचं काया.
मध्ये सामान नेऊन.
तू किती वेळ झाला बाहेर काढलेलं ती?
कुठलं?
ती.
9 वाजता काढलं.
पाय बघ खाली, पाय बघ भरल. खाल्लंय ना? आयो, नुसती पावडर लावली का काय लावली काय माहित. हा.
9 वाजताच ठेवलंय बाया काढून.
आबा, आबाच आमचं राजकाम बर का. कणस हलवा लागतील बर का, खाली वाळवी लागती या शया हो. काय म्हणताय आबा?
काय नाही गोष्टी.
आबा आमचं राखान बसतो बरं का, सावलीला उन्हात चालतं आबाच, हे का नाही बा?
नाही, उन्हात आली आपण काय सावली.
हा.
पाहिजे ऊन असतं बरं.
आबाच आपलं डिगी डिकरेव डिकेव डिकरेव डिकेव चालतं आबाच इकडं तिकडं. काय खाल्लं आबा सकाळ सकाळ मग?
खाली.
काय आता शेवाळ्या शेवाळ्या आणणार आहे संध्याकाळी.
बरं बरं.
मग देतो वाज तुम्हाला.
हो.
करून द्यायला होतो मी तिला. आता शेवाळ्याची ऑर्डर यायला लागली ना.
घेऊन ये, घेऊन.
हम्म.
मस्त सार.
ताज्या ताज्या आपल्या शेवाया खायच्या दुधा संगटी, ताज्या ताज्या हाणायच्या.
हो.
हा, पहिल्यांदा तुम्हालाच घास आता पहिला.
बरं.
हा, असू दे. हो काय स्वर आमची रा, रा, किती किती या सांगितलं तर हाय का, हाय का? ये, हा तुझ्या मागे यायला मी मोकळा. ये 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 ये. सांडगं टाकलं तर उन्हात सांडगं अजून तोडायचं ते. इकडं हळकुंड फोडायची ती. हळकुंड बघू शकता, प्युअर हळकुंड आहे त्या हळदीसाठी. आणि इकडं तीन तुला बटाटा शिजायला ते कापड काय कसा ठुललाय ग, चुलीत जाईल की काय सांगा त्याच.
हे टाकलं तर बटाटे शिजायला. तुम्हाला दाखवत आपलं खारवड करायचं ना. हो का? हा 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 हा. येस तर माघारी वापाल तर ते होय ग. लवकर उरका. आणि मलाच म्हणतात तुम्ही का थांबला नाही, वाईज लवकर लय आलाय, असं आलाय तसं आलाय. मलाच गुमरा करते ती. आता कसं सांगायचं तुम्हाला? हा, किती गुमरा दुसरा करावं. आणि महत्वाचं म्हणजे काल डॉक्टर तिला लय खावाळ, वजन कमी भरते ना, वजनाची वाढ कमी झाली आहे. तिला म्हणलेले कष्ट घेत जाऊ नको, काय होईल तेवढंच आपलं करायचं का नाही. एका लेबर जोडीला घेऊन कसं काय वातावरण झाले बघा. आता निघालो गावात डोस घ्यायला. आता हे मला वाटतं तिसरा डोस असेल, 2 डोस झालं, आता हे तिसरा डोस द्यायचा आहे तिला. बोलावलंय गावात आपल्या सरकारी दवाखान्यात, बघूया आता. काल केली सोनोग्राफी, आज दिला डोस द्यायचा आहे, डोस अजून दिला नाही. चाललंय उरकायचं. कॅमेरा घर दाखवत आमचं पूर्ण कसं काय परिसर आहे, मस्त आहे का नाही, खूप छान झालंय. ओ ओ खाय की पुढं. ओ बु बु मोती काय खरं नाही बाबा. सांडगं वाळलं ते बघा मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो एक फोडून. खटमध्ये चालतंय.
भाकरी भाकरी कळा ना.
चालेल का रे? हे सोरा पाण्यान मला पाण्यान चल. झणझण का नाही वड झणझण चालतंय. आज आज काय उपास आहे ग? मला आला का एप्रिल फुडल्या माहित आहे, तूच एप्रिल फुल करता का मला? हा पाण्यान पाणी मग आता यावं लागेल. याच्याला सांग पाणी आणायला. लय पोरगीला आडगी आहे, आडीच बोलती मला, मला शिकवती या ज्ञान.
ताय, पप्पाला तांब्या भरून दे नाही. ताय,
ते मी खायला नाही, तिला खायला देणार नाही मी. ते काय चॉकलेट आणली ते पाण्यान बघा लगेच गेली. आशा लावली कशी जाते. लय गोड्यान काढली काल कलिंगड का खाल्ले कलिंगड तसं तसं ठेवलं यात.
ताय, ते कलिंगडाचं हे बी नेऊन दे पप्पाला घरी.
काल कलिंगड आणलं होते ना.
आणि तुम्ही महत्वाची तुमची काळजी घ्या, कारण का माहिती आहे का, आता दिवस ऊन तावतं या, संध्याकाळी गार हवा सुटती या. नाही ताई ना, अगं थांब, नाही तर म्हणलं कळतं का तुला?
चौकी दे.
नाही चॉकलेट देणार मी. पाणी का आणलं मला?
नाही.
कधी कधी आणलं? चॉकलेट देतो म्हणली हो.
आता हा.
हा, मग चॉकलेट संध्याकाळी मिळणार तुला आता.
शकू करता.
संध्याकाळी.
नाही.
हो, आता तर पाणी उशीर दिलं का नाही मला?
हो.
आता मी उशीरच संध्याकाळी चॉकलेट देणार तुला.
नाही.
बरं, आता गावात गेलो का नाही तो बिस्किटचा पुडा आणतो हा?
मिस्टर नको कपा वाटतंय.
मग मग काय आणू?
उते तर बिस्टनी.
<laughs> बिस्किट आणि कप होत म्हणती या. मग काय आणू तुला सांग खायला.
चौकीत आहे की किशी.
बरं, गावात नाही चॉकलेट टाक बाई.
तिला कळी लय आवड खजूर खजूर.
नाही.
काय आणायचं आहे तुला? खजूर आणायचं का?
नाही चौकीत.
खजूर आवडतो ना. परत ते पातेल्यातलं कलिंगड पप्पाला नेऊन दे बाहेर.
नको का?
हो, तू बी खान पप्पाला दे. जा माघारी आल्यावर विचारायला.
काय झालं?
आह.
चाकू बाहेरच आहे का म्हणा पडलीस नाही.
मी काय करताय?
नाही तिथं बाहेर.
बरं वाटलं. मी 9ला इथनं गेलतो, 10:30 तर माघारी आलो.
चाकू आहे बाहेर जाय.
म्हणलं ह्याला दवाखान्यात न्यायचंय गावात म्हणलं. चला की र, काय आणलं ती आत त्याच्या मायला.
काय की
पप्पा हे कुठे कस हे
बरं, चिरायला चिरायला
चाकू तिथंच आहे की बाहेर.
चकू नाही.
बघा एवढं ठुलंय मला, झाकून ठुलंय आणखीन लागा.
हे कुठं आहे या?
इथंच होतं बाहेर चाकू.
हा ना ना चाकू ना.
नाही.
कोणा कोणाला खायचं आहे लागा?
खाल्लंय आम्ही तुम्ही.
आणि डोस कोणा कोणाला घ्यायचा आहे? तुला बी डोस घ्यायचा आहे होय? अरे हे म्हणते मला बी डोस घ्यायचा आहे.
मम्मी, मम्मी देव कुठं?
तर काय नाही बघा, आता मी खातो कलिंगड मस्तपैकी. या तुम्ही कलिंगड खायला.
पप्पा चकू घाला.
बघ की इथं कुठं असल. मम्मीला बीस चाकू गाव द्यायचा का ना होय? हा भांडावती नुसती मला,
नाही चकू.
नुसती भांडावती मला. बघा झाली तयार आहे का?
मम्मी का?
कसं काय? हा हा हा, लगेच तयारी चालू. उरका उरकावायचं बंद होईल ती.
झालंय की आता 5 मिनिटात कसं होणार?
टायमिंग असतं 12-1 वाजे काहीतरी, तिथनं जाऊन नंबर लावायचा.
पप्पा अगं मला चाकू घाला.
चाकू गावाना असेल की तो कुठं बघ की इथं कुठं पडलाय का?
मम्मी का?
तो चाकू आता आहे आणि तुला चाकू गावान थांब, तुला चाकून चिरतो तिकडे ये.
नको आगाऊपणा.
तो काय का कस काय करायचं? नाही नाही म्हणती बाळा माझ्या, नाही नाही.
लागल चाकू लागल, लगू लागल लागल. बास की आता. ऐ बोंबाल ती वेग म्हशी शिमग्याला चुकली होती बाई. हा लय येड दिसतोय लागा. चल मी कलिंगड खातो आता, या कलिंगड खायला.